हाय मित्रांनो, आज मी तुम्हाला ना एक जुनी पण प्रसिद्ध अशी गोष्ट सांगणार आहे आणि ती तुमची आवडती गोष्ट आहे. ही गोष्ट आहे एका म्हातारीची बरं का. सुरू करूया, चला. एका छोट्याशा गावात एक म्हातारी राहत होती. तिला एकुलती एकच मुलगी होती. त्या मुलीचं लग्न झालं होतं आणि ती दुसऱ्या गावात राहत होती. ती म्हातारी आजारी होती, त्यामुळे फार अशक्त झाली होती. तिला काही दिवस ना आरामासाठी आपल्या लेकीच्या घरी जायचं होतं. आपल्या लेकीला भेटण्यासाठी तिला एका जंगलातून जावं लागणार होतं, कारण तिच्या मुलीचे घर जंगलाच्या पलीकडच्या बाजूला होतं. त्यामुळे ती हळूहळू काठी टेकत टेकत आपल्या लेकीला भेटायला आपल्या घरातून निघाली. वाटेत जाता जाता थांबत थांबत ती जंगलात पोचली. थोडं पुढे आल्यावर जंगलात शिरताच तिला कोण भेटलं माहितीये का? एक मोठं अस्वल. त्या अस्वलाने तिला बघताच तिच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, तर तिने त्या अस्वलाला थांबवलं आणि म्हणाली, अरे थांब रे बाबा थांब, आधी बघ जरा माझ्याकडे. अरे मी खूप अशक्त झालीये आणि हे बघ आता मी आपल्या लेकीच्या घरी जातीये. काही दिवस तिथेच राहीन, भरपूर खाईन, जरा धडधाकट होईन आणि मग परत येताना तू मला नक्की खा. म्हणजे काय होईल, जेणेकरून तुझं पोट तरी भरेल ना. अस्वलाला ना तिचं म्हणणं अगदी पटलं. मग त्याने त्या म्हातारीला सोडून दिलं. मग म्हातारी काठी टेकत टेकत पुन्हा पुढे निघाली. तेवढ्यात बघते तर काय, अरे देवा, तिच्या समोर आता खुद्द जंगलाचा राजाच आला. सिंह उभा होता आणि तो म्हातारीला आता खाणार. तेवढ्यात ती म्हातारी त्याला म्हणाली, अरे बाबा माझ्याकडे बघ तरी बाबा, अरे मी खूप अशक्त आहे, मी आता आपल्या लेकीकडे जाते, तिथे भरपूर तूप रोटी खाईन, लठ्ठ होईन, धष्टपुष्ट होईन आणि मग तू मला खा, म्हणजे तुझं पोट भरेल ना. सिंह थोडा विचार करतो आणि त्याला ना तिचं म्हणणं पटतं, त्यामुळे तोही म्हातारीला सोडून देतो. आता ही म्हातारी आपल्या लेकीच्या घरी सुखरूप पोचते. तिच्या लेकीने तिच्यासाठी छान छान चांगले पक्वान्न तयार करून ठेवले होते. तिला खूप भूक लागली होती. तिने छान जेवण केलं आणि काही दिवस महिने तिच्याच इथे राहिली. नंतर तिला तिच्या घराची आठवण यायला लागली. तिला तिच्या घरी जायचं होतं, पण जाणार कसं हा मोठा प्रश्न होता, कारण तिच्या वाटेत जंगलामध्ये सिंह आणि अस्वल तिची वाट बघत असणार. हा विचार ती करू लागली. बराच विचार केल्यावर तिला एक युक्ती सुचली.
तिने आपल्या लेकीच्या शेतातून एक भला मोठा भोपळा मागवला आणि मग त्या भोपळ्याला दोन हात आणि पाय जाण्याएवढी तिने जागा केली आणि मग त्या भोपळ्यात बसून जंगलाच्या वाटेला निघाली. चल रे भोपळ्या टुणूक टुणूक, चल रे भोपळ्या टुणूक टुणूक असं म्हणत म्हातारी त्या जंगलातून पुढे पुढे जाऊ लागली. भोपळ्यात बसलेली असल्यामुळे सिंह आणि अस्वल तिला ओळखूच शकले नाहीत. ती म्हणत राहिली, चल रे भोपळ्या टुणूक टुणूक असं म्हणत म्हणत ती आपल्या घरी अगदी सुखरूप पोचली. अखेर तिच्या या युक्तीनेच तिचे प्राण वाचले होते आणि सिंह आणि अस्वल तिची वाट बघतच राहिले जंगलामध्ये. मित्रांनो, याच्यातनं आपण काय शिकतो सांगा बरं? की आपलं डोकं शांत ठेवून न घाबरता विचार केला की कुठल्याही अवघड समस्येतून आपल्याला मार्ग नक्कीच काढता येतो. हो की नाही? पटलं ना तुम्हाला? आवडली गोष्ट? मग लाईक नक्की करा. हां, बाय.